नमस्कार मित्रांनो, थोड्याच वेळात पारे मैदानाला सुरुवात होत आहे. त्यात सर्वांचं लक्ष लागले ते म्हणजे आपला सर्वांचा महाराष्ट्राचा लाडका नंदी म्हणजे रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, बकासूर आता पारे मैदानासाठी सज्ज झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही गोठ्यामध्ये आपला बकासूर मित्रांनो आज आदत किंग नंद्यासोबत पळणार आहे. हा नंद्या आहे पारेगावचा, तिथलाच आहे. तर मित्रांनो, नंद्या आणि बकासूर ही जोडी कशी पलते हे आपल्याला थोड्या वेळातच समजणार आहे. मित्रांनो, आपला हिंदकेसरी बकासूर आता पारे मैदानासाठी निघालेला आहे आणि सज्ज झालेला आहे. थोड्या वेळातच पारे मैदानात दाखल होणार आहे. नक्कीच सर्वांना उत्सुकता असणार आहे आपला बकासूर आणि नंद्या ही जोडी कशी पलते, आदत नंदीला घेऊन आपला बकासूर कसा पलतोय, गुलाल घेईल की नाही. तर मित्रांनो, गुलालाचा बादशाह आता बकासूरच आहे. तर वाटतोच आज नक्कीच गुलाल घेणार आपला बकासूर. धन्यवाद मित्रांनो.